नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत शेंगदाणे घालून सुकी मेथीची भाजी. भरपूर असे शेंगदाणे घालून सुकी मेथीची भाजी कशी बनवायची ते आज बघणार आहोत. तर भाजी बनवण्यासाठी इथं एक जुडी मेथीची भाजी मी निवडून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून निथळून घेतली आहे. आणि मसाल्यासाठी मिरची, मीठ, लसूण घेतला आहे आणि शेंगदाणे घेतलेत भाजलेले. आपण अगोदर मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे घालून घेऊ आणि जाडसर कूट करून घेऊ याचा. खूप जास्त बारीक करायचे नाही शेंगदाणे, आपल्याला जाडसरच कूट करायचा आहे. कूट काढून घेऊ आणि त्याच भांड्यामध्ये मीठ, मिरची आणि लसूण वाटून घेऊ. हे पण जाडसरच वाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, कढई गरम झाली, तिच्यामध्ये भाजी धुवून घेतलेली टाकून घेऊ आणि हिला असं उलटण्याच्या पाठीमागच्या बाजूने हलवून घ्यायचं. आत्ता जास्त दिसते ती, थोडीशी परतली की कमी होईल. आता थोडीशी परतली भाजी आपली. आता आपण वाटून घेतलेलं मीठ मिरचीचं वाटण याच्यामध्ये घालून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊ. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकून घेऊ. खूप जास्त पण पाणी नाही टाकायचं. भाजी जर कोवळी असेल जास्त तर पाणी नाही टाकलं तरी चालेल. आता इथे परतून झाली आपली बऱ्यापैकी भाजी आणि पाणी पण सुटलंय तिला. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. अर्धी वाटी कूट टाकलाय. याला मिक्स करून घेऊ, सगळं एकजीव करून घेऊ आणि याला थोडा वेळ आणखी शिजू देऊ. असं मिक्स करून शिजत ठेवू, म्हणजे आपली भाजी पण शिजल आणि यातलं पाणी पण आटल. थोड्या वेळाने आणखी पाणी कमी झाले थोडंसं. आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यावर भाजीतलं पाणी पटकन आटतं, त्यामुळे खूप अगोदर पण तेल टाकायचं नाही, भाजी शिजल्यावरच तेल टाकायचं.
मस्त अशी सुकी भाजी तयार करून घेऊ आपण ही. थोडा वेळ परतली की आपली भाजी सुकी होईल. बघू शकता इथे तयार झाली आपली भाजी. आणखी एखाद मिनिट शिजू देऊ आणि हिला काढून घेऊ. खूप जास्त पण कोरडी करायची नाही, खाली कढई लागेपर्यंत, मग ती खायला एवढी चांगली लागत नाही भाजी. थोडीशी अशी ओलसरच ठेवायची, म्हणजे एकदम मस्त लागते ही भाजी. ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते ही मेथीची कोरडी भाजी खायला. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.